नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो वाजले साधारण 12 आणि आपण चाललोय जंगलात. काय नाही, असंच फिरून येऊया, जंगल सफारी करून येऊया. ॲक्च्युली गंप्याला ना रोपे पाहिजेत आंब्याचे, ते आता बागेत भेटतील. बागेत कसं लास्ट लास्टचे आंबे राहतात ना किंवा पिकलेले आंबे पडतात ना, त्याचे रोपे रुजतात आता, तर ते सापडतील. आणि पाऊस पण साधारण नव्हतो सकाळपासून, एकदम ऊन होता. त्याच्यानंतर आता पावसान परत वातावरण केला, काय सांगू नाही शकत पाऊस किती पडत. काटला पण बघूया, काटलाची भाजी नाही खाल्ली, काटलं बिटलं धरलीत, काटलं बघूया कुठे भेटली तर. हे बघा, हे अळू पण एक नंबर झालं. हे बघा, ह्याचं नाव फतफत भारी होतं, काळ्या दांड्याचं अळू. दुसरं पांढऱ्या दांड्याचं असतं ना, त्याला जरा खाज असते. वाळाक पाणी बराच अरे.
संध्याकाळी करू घेतो.
खरोखरच गंप्यान डायरेक्ट ना वाट आधी बागेचीच धरला ना. संधू, माका वाटतं एक आंब्याचं रोपो ठेवणार नाही आज बागेत ना, गोंतो भरीत वाटतं आज.
कोणतं भरून
बागेत ना वरती काटलीनी पण आहेत, काटलं बघूया वरती, नाही तर सड्यावर बघूया वरती. इकडे ना वेल दिसत आहेत बरेच मध्ये मध्ये. हे बघा, पिवळं फुल आहे ना, हा काटलाचा वेल आहे, पण हे सगळे ना मेल आहेत. हे बघा, ह्याला काटलू धरेल. संधू बघ, एखादा धरला काय मेल आहे माझ्यासाठी. खय
नाही ना,
अजून छोटे आहेत, धरायला नाही लागलीत. संदूक खयता दिसला या काटूल, इथं वेल मस्त आहे पसारलेलो. खय दिसला तुका? पहिलाच काटूल भेटला मित्रांनो, बघ याक भेटला बाबा.
होत नाही, बारीक आहे,
छोटे आहेत अजून, छोटा माल आहे. बहुतेक वेल ना मेलच दिसत आहेत. इकडे एक हाय वेल, त्याच्यावर हा की संदू. छोटी आहेत. हे चालेल, हे कोवळं आहे बघा, हे मस्त कोवळ्याची भाजी भारी होते. हे छोटे आहेत अजून, मोठा नाही धरला याच्यावर अजून की आताशी धरताय. हा बघा,
पडतो ते
मेलच्या ह्याच्यातनं चालायचा, भरपूर याच्यावर पडतायत. हे बघा, हे बघा, मेलचं फुल येतं ना, त्याच्यामधून पण काटलू येतं. हे बघा, असं बरीच आहेत पण छोटी आहेत ना.
भरपूर आहे. छोटी आहेत अजून, 8 दिवसांनी भेटतील.
5-6 दिवसाने मस्त भेटली असते याच्यावरती. तरी दोन काढली छोटी.
बारीक आहे तरी.
हा बघा, हा मेलवेल आहे, ह्याला जास्त धरत नाही पण धरतात. हा बघा छोटा आहे, छोटे आहेत अजून. हे बघा इथे पण आहे एक, छोटे बरेच आहेत काट, छोटी छोटी आहेत बरीच, वाढली नाही अजून, लेट धरली ना. हा बघा वेल कसला पसरलाय दगडावरती, काटलू नाही त्याला. खूप वेल आहेत रे इकडे, काटलं पण छोटी छोटी दिसतात, मोठं दिसत नाही कुठे आहे. सर्व छोटी छोटी गँग दिख रही है इधर.
काय
इकडे मस्तपैकी एक मिळालं हे बघा, एकच नंबर.
इथे सहावा.
ही साईज पाहिजे जरा. त्यांचा कलर हिरवा असतो ना, एकदम हिरवागार, ते दिसत पण नाही कधी कधी वेलातून. हा वेल मी आत्ता बघून गेलो पण त्याच्यावर सापडलं नव्हतं. हा बघा, हा बघा, मेल असेल ना तर असं मोठं धरतं त्याला, जास्त नाही धरत पण मोठी मोठी साईज धरते एकदम जबरदस्त. अशी काटला भेटतात जंगलात. गंप्याक तीन भेटले. खयत काटला, तू काटला तुझ्या पिशवीत नको टाकू संधू, इसको दांडकाओ. ही बघा हेका मस्त भेटली मोठी चार, एकच नंबर. संध्याकाळी भाजी तरी करू होत मित्रांनो. कवळा काटला तर काटला काय म्हणून गंप्याकडनं काढून घेतली.
हे सगळे मिले इकडे काटले नाही तर हे बघ.
होय तिकडे पण मरणाची काटली नाहीत. हे बघा चालत चालत वरती सड्यावरती आलोय, थोडीशी काटलं काढली. तर त्या दिवशी आपण आलो होतो ना खेकडे पकडायला असंच बघायला, तर ह्याच्यावरती मस्तपैकी छोटे छोटे होते, आता असतील बघा. हा बघा याक दिसला, दोन दिसले, दोन दिसले, दोन. हे किती आहे, हे किती आहे, तीन आहेत, तीन तीन आहेत अजून असणार मग संधू, तेच तीन आहेत.
ह्या बघ.
काढू, इकडं नाही, इकडं असू शकतं एखादा, एक गेला नाही नाही. तीन तर आहेत चांगले, काय सांगतो तिन्ही पण मोठे आहेत तिन्ही पण. एक, दोन आणि तीन, म्हणजे त्या दिवशी बघितलेले ते सापडले तीन. हे बघा एकच नंबर. हे बघा गंप्याक थोड्या थोड्या उशिराने भेटतात पण मोठी भेटतातच. हे बघा मस्त एकच नंबर. तिकडे आलोय वरती वरती पण काटला भेटतात मध्ये मध्ये. कोण मग खुबे बिबे पण आता भेटणार इकडे, इकडे भेटणार. पण आपण कशाला आलोय, काटला आलाय बघा, आपला टार्गेट आज काटला आहोत. हो बघा खुबो बिबो भेटता हो बघा संदू, हो बघा. त्या दिवशी आपण कोक्याला आलो ना, त्या दिवशी नेले होते बरेच. ते काटलाचा एक वेल आहे. गंप्या काय म्हणतो हत की नाही त्याच्यावर?
आकाश लय पडतं ग.
तेच अजून ना मित्रांनो छोटे आहेत, छोटे छोटे आहेत, त्याच्यामुळे ना पडतायत सध्या तरी, बारीक बारीक पडतायत.
याक बारका
ही फुलं आहेत ना जेवढी, त्याला सर्वांना काटूला एक एक. हे बघा खाली, हे बघा याकच भेटला खया.
भेटला थांब.
हा बघ.
मस्त हा काय याक भेटला. आज जाऊन बघ, आज जाऊन बघ, मोठो वेला काही नाही काही असतील, शोधून बघ रापून रापून. हे पूर्ण पिकला ना की ते तडाकतं उन्हातून आणि बिया खाली पडतात त्याच्या. कारल्यासारख्याच बिया असतात, कारल्यासारखाच प्रकार आहे, पण हा विषय जरा गोड आहे, कारला जरा कडू आहे. मस्त भेटले याच्यावरती बघा. अजून 2-4 काटले नाही हो तिकडे तिकडे, ते बघूया नंतर मग. कंप्या साधारण काम करू जाऊया काहीतरी. हो वेल पण मस्त आहे मित्रांनो. याक तर कंप्यान काढला ना आल्या आल्यास आहे. इथे बारके बघ किती आहेत झो, इथे बघ बारके दिंड्यावर 2-3 आहेत. हा बघ कंप्या याक, तू कंप्या माका वाटतं ठेवतंस अर्धे अर्धे. हा बघा इथं मस्त आहे.
हे सगळे रापूया परत जा.
हा तो मेला, उपळू नको तरी त्या तुटत. चला 2 तरी दिला ना. चला इथला लास्ट वेल बघूया हा, आणि नंतर मग दुसरीकडे जाऊया. हो पण हा मेलच, पण त्याच्यावर धरला असत बघ मध्ये मध्ये काही नाही काही,
पण बरीच होती.
तेच असतं त्याच्यावर बरीच. वेलच बघ कसलो पसारलो हा. बरीच म्हणजे काय या काढलंस आणि बरीच खयस.
हम्म हम्म
हा छोटी छोटी आहेत बरीच. छोटा माल बहुत आहे मित्रांनो, लेकिन बडा वाला नाही है. एकच भेटला मोठावाला, बाकी छोटी आहे सगळी. तब एक तिकडं कोपऱ्यात लटकता बघ झाडावर. हे बघा काय आहे हे. तर हा आपला पार्टी स्पॉट. रात्री पार्टी आपण केलो तर एका तळावर करतो. बघा पाणी कसलं वाहतंय मस्तपैकी, एकच नंबर. इथे आंघोळ करायला पण भारी मजा येते. चला मित्रांनो, पाऊस धरलो मरणाचो आणि पाऊस पडलो पण मरणाचो, भिजवला ना अर्धो. तर कल्टी मारूया घरी. काटला बरीच भेटली बघा, नाही म्हटलं तरी अर्धा किलो साधारण काटला भेटली, जास्तच. तर मित्रांनो 2 वाजायला आलेत, पुन्हा एकदा आलोय आपण सड्यावरती फिरायला आलोय. भावेशचं थोडासा काम पण करू जा, नाका मारू जा कुडणाचा. खय गेलंस रे? हा शिरा तोडता. तर त्या सड्यावरून बघितलात सकाळी खूप आणली आपण काटलं मरणाची. तिकडे बरीच होती, इकडे बघूया आहेत काय. पण इकडची कशी माहिती आहे, लोक काढतात, इकडे भरपूर मंडळी फिरत असते, तिकडे कोण जास्त जात नाही त्या साईडला, आता येणं जाणं होत नाही लोकांचं. तर इकडे एवढा भाग मारायचा होता, निवडुंग वगैरे टाकलेत त्याच्यात. गुरांसाठी कुंपण बनवायचं काम चालू आहे. तर ह्याच्यामध्ये गुरं टाकली ना सकाळी की ती चरत राहतात, की संध्याकाळी न्यायला यायचं फक्त. इकडे चिरेखानीचा एरिया आहे सगळा, कातळ होतं अगोदर, पण आता सगळ्या चिरेखानी झाल्या वरपर्यंत तिकडेपर्यंत. हो बघा मित्रांनो पाऊस कसो आलो, जाताना लगेचच येता. आज जामच आहे पाऊस पाणी, आता ह्यो जात काय वाटत पण नाही, सगळीकडे काळाच केला ना मरणाचाच. आडोशाला बसलोय साधारण.
हवा लय आहे ना, हवा पण खूप वादळ आहे बघा.
झोपट्टा झाड बघ आता.
झाड झोपटून टाकता बघा कसा आता, मरणाचाच वादळ. चला तर मित्रांनो काम झालंय भावेशचं, ते काय थोडासा हे मारायचा होता फाडा, हो गया आहे. आता वरती जाऊया, असं सड्यावरनं फिरून येऊया, काटले बिटले बघूया आहेत का ह्या सड्यावरती.
इथं काय जगणार, घरात लाव कवी तुम्ही.
आणि टाकळा काढायचा आहे.
परतला ना कोणीतरी,
टाकळो काढता काढता काटला तरी बघूया. हा बघ याक दिसला नाही, हा बघ मस्त कवळा माल.
परतला ना.
तर आपल्याकडे सड्यावरती काटली नाही असतात इकडे भरपूर, पण इकडे फिरणारी मंडळी बरीच असते, त्याच्यामुळे काढतात सारखी सारखी. तरी पण शोधूया. ह्या बघ या किती आहे ह्याच्यावर, ह्या बघ ह्या पायाच्या मध्ये येता बघ.
ना एवढा
मग कवळात मस्त लागतं को मस्त. तिथे गडगो घातलेलं सगळे लाल झाले लोक पुढं. इकडे इकडे अजून एक आहे दाखवतो, इथं पण असणार, दाखवतो तू माझ्या पटना यायचा.
मला नाही वाटत, म्हणजे वेगळा तर
हे बघ ह्याच्यावर बघ,
चलो तू ताकद हा बीज घेतला
ह्याच्यावर असणार बघ काही नाही काही. हा मग बिग साईज भेटला हा बघा कसला, एकच नंबर शाबास. ताबा एक पुढं बारीक ता पण काढ, आणि ते पुढच्या एक असंच बघ.
बारीक वेला इकडे नाही.
ताबा एक पुढं केवढा बिग साईज आहे, हायता काढ दाखवते. ताबा एक बिग साईज पुढं दिसला काय, हायता बघ केवढा. आणि नाही भेटला बघ अजून काही नाही काय असेल बघ.
एक बारका आहे पण काढूया,
कुठ किती बारीक आहे दाखव, काढ.
होणारच नाही आता, वाकडा गेला म्हणजे विषय संपलो ते.
वाकडा म्हणजे जून झाला आता. चल विषय संपलो. हे का भाय का इकडं ते 4-5 भेटले वाटतं ना काटला. चला हो काटलाचा व्हिडिओ आहे सध्याचो. अशी रानभाजी भेटते मस्तपैकी आणि खायला पण भारी लागते.
तिथं भरपूर असतात माहिती आहे काय, खयचे खनिज इथं खयचे आहे नदी तिच्यात भारी भेट.
बघूया चल, हा ती पण बघूया जाताना. हां तिकडं पण इकडचे पण सगळे काटला बघूया. अळंबी पण रुजोक लागली आहेत, पण अळंबी कसं सकाळची योग लागता नाही, मरणाचा फिरोक लागता आणि मरणाची मंडळी पण असता फिरणारी कायम. तर सारखा सारखा यशाल ना तेव्हा कधीतरी भेटतात होय ना भवेश. <laughs> असो विषय असतो अळंबीचो.
तिथं पण होती, पण आताशी वर चाललो आम्ही काटली
काय हा ते का हा बघ ना, आता बघ हाय रे काय.
असं दिसला मोठा आहे.
होय माका दिसला मोठा आहे. इकडे काटलीन मस्तपैकी आहे एक छोटीशी काटली नाही, दोन दिसले मस्तपैकी, तेच दोन आणि या पुढचा येता का.
बघितलो की दुखावतो आणि ते कुठं बारका आता माका वाटलेला की भरम झाले.
होय <laughs> भ्रम झालो, दोनच होती. मस्त दोन भेटले, एकच नंबर.
वाकून बघून तेव्हा
वेल खूप आहे तिकडे. इकडे काजूवरती एक वेल आहे, याक दिसला मोठा आहे माका, तात दिसला तुका पण मजबूत पीस आहे.
का
हा बघा असा काटलाचा वेल असतो. हा खतरनाक साईज आहे रे. हा छोटा आहे एक, हो छोटा होय, बारीक राहू.
काय दिवसांनी होईल याच्यावर फुलं आहेत बरीच आहेत.
तर मान्या तिकडेच राहिलाय टाकडा काढत. आम्ही इकडे जंगल सफारी चालू केली, खणीतली सफारी होय ना. खाणीमध्ये शिरलोय आतमध्ये.
इकडे कुठेतरी काटलाचा वेल आहे, तो बघूया, कल्टी मारूया.
भुयार खाली समजत नाही.
होय काय भुयारात आलेलो काय
पाय खजाची खाली सांगता येत नाही ताडभर.
इकडे आणलंय का जंगलात काटूल दाखवते दाखवते म्हणून होत ना. ओ बघा वेल खैसो खणीत होतो तो. हा बघा याक, हा बघा याक, दोन पावसान दोन काढला ना वाटतं.
दोन बघा बघा,
हा बघा याक, ह्या बघ.
तीन भेटली इथं.
मग आणि किती काटला दाखवले तुका, हे बघ धर अजून दाखवते थांब.
वाकूनच बघ.
एकाच ती पुढं. हा बघ याक आणि हतकी जो.
आणखी वेळ तिकडे गेली ना त्या वेळेला कसं थांब असं वाकून बघतो.
होय हो बघा कसलं एका जालिम वेल दाखवलंय. हे बघा एकाच वेलावरती मस्तपैकी भेटले 8-9. फक्त जरा येऊक लागला अडचणी बिडचणीत ना. अजून एक कोपऱ्यात आहे इथं, तिथंच जरा पुढं. हा लास्ट वेल आहे खाणीतला, ह्याच्यावरती बघूया. एक तर दिसलाय मला.
या दिसला पुढे बघा.
होय कुठे दिसला? माका मग तात दिसला.
वाकून पण तास दिसला म्हणजे तास हवा.
अजून हे बघ, हे बघ, हे बघ, हा एक इथे भवेश, हा एक इथे एक आहे. हा बघ, हा एक इथे एक आहे बारीक, तर आपण घेऊया.
नाही अक्कच होता वाटता एवढ्या एरियात.
आता बघ एक तिथं, इथं आहे भवेश. हा बघ.
असं काय झाले वेल चांगलं रे टरटरीत परत लहान पण नव्हतं कोणी.
हे घे 4. होय अजून असते बघ कुठे तिकडे. आम्ही फिरून आलो तिकडून ना, मान्याने इकडे टाकळं बिकळं जमा केला ना, एवढंच जमा केलं बसलो.
अरे तो हायच नाही तर करणार काय?
<laughs> काटला बरीच भेटली, पण काटला बरीच भेटली भाऊजान खिशात खिशात ना आणला जमवून.
सांगतो की टाका यंदा नाही म्हणून. तेरे को बोला ना इस बार यंदा यंदा के साल में साला टाका है की नहीं.
<laughs> चला हा बघा, हा फाडा पॅक करूचा होता. इथे ओपन होतं तर आतमध्ये ना गुरांना कुंपण केलंय. टिटवी ओरडते, टिटवी ओरडते, टी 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 वीट म्हणताय. या काटल्यावरचा मगाशी जाताना जे काटलू काढलाय मस्तपैकी. तरी सगळी भावेशची गुरं आहे तिकडे चरतायत गप्पने शांतपणे. ही बघा, ह्याला पण गोल कुंपण आहे, बाहेर नाही पडत, ह्याच्यातच चरतात गोल गोल.
4 वाजले.
तर थोडीशी काटलं पण काढली म्हणे, टाकळा काढला भावेशचा, काम पण झाला. तर घरी जातो एक. तर चला काय नाही, काटलाची भाजी खायची सध्या, मासे बिशे बंद आहेत. तर माशा बिशाला जायचे पण वांदेत पाऊस म्हटल्यावरती, व्हाळाला पण पाणी मरणाचं आहे, त्याच्यामुळे नाही जायत. रॉड तर हातात घेऊन भरपूर दिवस झालेत, रॉड फिशिंग तर बंदच आहे सध्या. पावसाळ्यात रॉड फिशिंग आपली कमी असते बरीच. तर चला आता कल्टी मारूया, हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.